माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा मा विषय आहे की ज्याला जे म्हणलं जात ना ज्याला नाही त्याला डर कशा कायदा लॉ असं सांगतो एखाद्या प्रकरणात जर नार्कोटिस्ट करायची असली आणि जर आरोपी असली आणि आरोपींनी जर नाही म्हणले तर नार्कोटिस्ट नाही करत ना इथं माझ्या प्रकरणातला घातपाताच्या प्रकरणातला त्या धण्याच्या धन्याने जो घातपाताचा विषय ठरवलेला होता कट रचलेला होता त्यातला आरोपी येऊनच म्हणून ते करायचं मग त्या अर्जाला मंजुरी द्या त्याची hmm. अंमलबजावणी करा त्या अर्जाची माझा पण अर्ज दिलेला आहे दोन्ही अर्जाची मंजुरी द्या नारकोपष्ट करा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या कारण ही अशी संधी आता कारण ते परळीच ते खरकट आहे ना ते बसणारच नाही ना। ते असेच पुन्हा पुन्हा जामीन झाले की पुन्हा पुन्हा कटर असणार पुन्हा पुन्हा डावर असणार आणि पुन्हा घात घात घडून आणणार हे शंभर टक्के तेव्हा करणार आहे आणि हे समोर लक्षात येतं बघा मी पुन्हा कोणा उचकवलं जातोय जेव्हा कोण म्हणतोय ना मला त्याच्याबद्दल तर बोलायचंच नाही आरोपी हे सगळं घडून जे आणतोय ना, था ना, था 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 ना तो धन्याचे तोच घडून आणतोय म्हणून मी हे आरोपींबद्दल बोलतच तर नाहीये परंतु त्यातून एक गोष्ट लक्षात येते काल जर परवा किंवा दोन चार दिवसापूर्वी जी काय प्रेस झाली आणि इथं सांगितलं गेलं की माझी धरंगीचे नाव प्रशिष्ट करा तुलित धुतल्या तांदळाचा होता ना किंवा आरोपी तो असं म्हणायला पाहिजे होतं तुम्हाला ना समाजावरचा मला जे डाग लागलाय आता ते कसा पुसाय का तू जर खास धुतल्या तांदळाचा होता ना तर तो म्हणायला पाहिजे होतची पाच बी जणांची नारकोट करा धन्यासहीत असं म्हणायला पाहिजे तिथं तू मुंडे साहेब म्हणतो म्हणजे तुला पुन्हा तिकडूनच खूप लागली आणि पुन्हा तू कुठाने करायला लागला त्याचा अर्थ असा होतो की काय बर का मी गप्प बसलो का बोलत लोक ते पण मीडियाला सांगतो मीडियाला मी दोन वर सांगतो बोलत नाही मीडियाला चांगला माहिती सुद्धा घटना घडली गेली त्यावेळेस बायको आणि आई त्या माऊली असं सांगितलं होतं मीडियातून की हे पेत आहे त्याच्या आतातून झालं सुद्धा असं घरात सुद्धा लय त्रास देत आहे पण जरांगे पाटलांनी लय मनावर घेऊन मला कुठंतरी ते शब्दाची वारी लागल्यासारखं झालं की त्याची आई आणि ती बायको खूप सोन्यासारखी चांगले चला जाऊ द्या त्यांनी मीडियातून का होईना म्हणलेत ना पण हे असं पोरग आहे हे स्वतः सुखानं खायचं नाही आणि त्या घरच्याला सुखाचे तुकडे नाही खाऊ द्यायचे आणि याला कुणीतरी सुखाचे तुकडे खाऊ द्यायचे कोणीतरी खूश लागल म्हणून मी आता एस साहेबांना सुद्धा तेच सांगितलं की जामीन झाल्याच्या नंतर पुन्हा शिडीआर काढा कोणाकोणाचे फोन आले किंवा कोणाकोणाकडे गेला किंवा लोकेशन करा याच्यात कोण कोण आहे ती त्याच्या कुटुंबातला जरी मदत करणार असला तरीही त्याला आरोपी करावं लागणार आहे तिथं पर्याय नाही याला कुणी धमकिलय का तू बोल म्हणून किंवा याला कुणीकडून आणखी सांगितलं गेलंय का किंवा असा संशय येतो की काही इसार फिसार घेतला होता काय म्हणून का। याला जामीन झाल्यावर झोपून देणार की तू हे कुठाने करत त्यांच्या विरोधात बोलच आणि तू जे जे आरोप करणार आहेस ना ते आता तुला जाहीरपणानं सांगतो मी थांबलो होतो काही गोष्टीसाठी तू जामीनच होऊ द्यायचे ना ते आम्ही वकील बाकी असते कथा कर आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी करू शकलो असतो ते बोलायला लागला ना त्याला ते आरोप जे जे करणार आहे ते आरोप त्याला सिद्ध सुद्धा करावं लागणार आहे नसता पुढच्या काळात फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याच्यावरती आता जे जे आरोप करणार ते आरोप त्याला सिद्ध करावं लागेल जो कोणचा आरोप त्याचा नसता त्याने सिद्ध जर नाही केला ना पुराव्यासहित सहित आरोप केल्याला तर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे त्याला त्याला आता सुट्टी नाही म्हणजे आणि धन्याला तर नाही मी यांच्याविषयी बोलतच नाही आरोपींविषयी आणि त्यांच्याविषयी बोलणार नाही आणि तुम्हाला सांगतो मला इच्छा बी नाही त्यांच्याविषयी बोलायचं पण धने गप्बसातच नाहीये बरडीचं खरकट गप्बसायला तयार नाही राहून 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 पुन्हा ते उचकीत आहे हे प्रकरण आता इतकं भारी आलाय ना काय म्हणते त्याला जुनी एक काहीतरी आहे आता चिव्हा पहाड खेनी धने आता उंट पहाडाच्या खाली आला आता चिव्हा पहाडाच्या खाली आलाय त्याच कारण आहे की आरोपी जो करणार आहे घातपात घडून आणणार आहे कट रचणार आहेत त्याचं नाव नाही घेत ते उलट त्याला सारखं सारखं मीडियात बोलायला लावते याचा अर्थ जे आरोपी आहेत ना आहे तुम्ही आरोपी रातभात धन्यानी ठरवलंय म्हणून रेकॉर्डिंग घ्या तुमच्या मोबाईलचे आमच्या नाही सगळ्या गोष्टी त्या तुमच्या तुम्ही जर आता मीडियात येऊन म्हणत असलात की आम्हीच आम्ही तर ना तिकडून नाहीचे मीच सांगितलेलं आहे तुमच्या बैठका त्याचा संघ त्या परळीच्या खरकाट्या संघ आणि आता अशी योग्य वेळ आली आरोपी जर म्हणतोय नार्कोटेस्ट करा तर तपास यंत्रणेनं ते अर्ज आता कोर्टापुढे ठोला पाहिजे त्याला मंजुरी घेतली पाहिजे जांभलबजावणी केली पाहिजे आणि त्या तीनही आरोपीची चेष्टा आता तपास यंत्रणेनं मागायला पाहिजे आणि त्या परळीच्या खरकाट्याची धन्याची पण आणि माझी पण एकूण पाच जणांची होणं गरजेचं आहे आता कारण आरोपी म्हणतोय एक तर आरोपी जर नाही म्हणला ना नारकोटिस्टला तर नाही करताय आता आरोपीच म्हणतोय म्हणल्यावर किती भारी झाला आता आता जर तिथं गेला नसल तर नार्कोटेस्टमध्ये येणार नाही ना आणि गेला असेल गेला जर धण्याला किंवा त्याच्या त्या पियेने कोणी बिघडत आहे ना ते त्यांना बोलला असेल तर नार्कोटेस्टमध्ये येणार नाही म्हणजे धन्या ऑटोमॅटिकच येतोय आता म्हणून याची नार्को टेस्ट होणं खूप गरजेचं आहे म्हणून आता यांनी तो अर्ज तपास यंत्रणेने कोर्टात दाखल करून त्याला मंजुरी घेणं गरजेचं आहे नार्को टेस्ट साठी आणि यांचा जामीन रद्द करून यांची अंडर ट्रायल सुरू करणं गरजेचं आहे याने सांगणार मी मिळाला पण शंभर टक्के हे सगळे काल कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले संवाद आहे त्याच्याकडे कसं बघता पाटील मोदी तसले तू येत तू ये क्षेत्रीय मराठा काय तुला बोट सुद्धा घरी नाही जाणार अंग तर नाही जाणार पण बोट सुद्धा घरी नाही जाणार तू ये तर बाबा या विषयावर भरकाटायचंच नाही आता याच्यावर बोला आता आधी तुला आंदोलनाचं काय जे माहितीये ना ते विषय भरकुटूच नको याच्यावर भरकटासाठी तुला लागलेला डाग पुसणार नाही त्याच कारण सांग दुसऱ्या जातीच्या लोकांना खुश करायसाठी तो आपल्या जातीला डाग लावतो काय पुढे ते चार टकूचे टोळीतले ते तुला कमेंट करणार तू बोलल्यावर हो। आणि मग तुला वाटणार का तो आहे माग जनता आय ते तुला पॉझिटिव्ह अशा कमेंट करणार ते टोळीतले आणि मग त्याच्यावर तू समजणार का तो ह्या जानता आहे त्याच्यावर तू पाऊल उचलणार का तू आणि तुला जे काय आरोप करायचे आंदोलनात लिहि तू जे जे आरोप करणार आहे ते तुला पुरावे सहित सिद्ध करावं लागणार हे ध्यानात ठेव हो। नसता फौजदारी गुण येतात पुढं पुड़। पुढं आता तू बघ काय काय होत तू फक्त नीट रुग्ण पुढं त्याने एकच काम करायला पाहिजे होता आपल्याला धन्याने घातपाताची सुपारी दिली आपल्या गुण चुकलंय आपण आपलं गप घरी राहून सुखाचे तुकडे आपण घरच्याला खावा घरच्या खाऊन द्यावा या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे होत मीही त्यांच्या कुटुंबातून काही मिड्यात शब्द लय मनावर घेऊन म्हणलं जाऊ द्या त्या मायामावल्यांचा तरी आपण ऐकावं पण हे जर पुन्हा पुन्हा तेच करणार असला त्यांचा ऐकून एखाद्या पुन्हा आमचा घातपात होऊ शकतो त्याच्यामुळे ती नार्को टेस्ट होणं आता गरजेचं आहे आणि यांच्या पिकांच्याही जामीन रद्द करून ते अर्ज तपास यंत्रणेनं कोर्टापुढे ठेवून त्याची परवानगी घेऊन टेस्ट होणं खूप गरजेचं आहे माझाही अर्ज मंजूर करा दिलेला आहे मी आणि हे मंजूर करा याचा आहे एकदा टेस्ट मग कळन याची जरी झाली तरी याच्यातून ये येणारे याला ज्या ज्या वेळेस विचारलं जाईल तो परळीला गेलता का तुला कोणी बोलला का कोणत्या साड्या का कोण का कोणतरी होता ना तेव्हा बीड तहा कांचा का कोणतो ते बोलला का कोणतो गरुड आहे ते बोलला का मध्ये सगळं सगळे ना का आम्हाला डरत नाही एक त्याच्यामुळे काय आम्ही काही केलंच नाही ना लपून का बसायचं कोण तुम्ही कोण तुम्ही सांगता कोण तुम्ही सांगितलं मग तुम्ही काय गुंतवलं ना तुम्हाला सांगणार आहे तुम्हीच गुंतणार आहे तुम्हीच घातपातच सुपारी घेणार आहे तुम्हीच मग दोषी नाहीत का तुम्ही उलट तुम्ही लय अंगलोट घ्यायला लागला ती गोष्ट आता ही पुन्हा पुन्हा नव्हती पाहिजे पण आता नार्कोटिस्ट मुळ आता तर तिचे नार्कोटिस्ट होणार आता होणार त्यांच्या जामीन रद्द होणार त्यांचे अंडर ट्रायल चालणार आता आणि त्यांच्या आता लक्षात येईल की नार्कोटिस्टचे काशी विषय तज्ञ सांगते तिथं माणूस खोटं बोलतच नाही आणि मग तिथं दादा आता विचारणार आहे तो काय काय केलंय कुठं कुठं गेलाय मग कळन तुला कसं तर तू त्यांचं ऐकून आयुष्य खरबा प्रोपर्टी प्रोपर्टी प्रकरण आरोप केले की जर तुम्ही आरोपीला मारलं नाही तर मी फाशी गेला म्हटले काय म्हणतो काय नेमकी झालं काय मी काय म्हणतो तुम्हाला काय म्हणतो ही या प्रकरणाहून लक्ष आठवण्यासाठी विनाकारण आंदोलनात काय पोखर्डीत काय हे करू नको आणि तुला करायचंच ना मी स्पष्ट मेड सांगालो ना का तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय असं बोल फेर द्यायला का तुझ ना हो तो म्हणणं आहे ना, ना? ना गुन्हा दाखल कर ना आमच्यावर कमिशनर बोलवतील ना आम्हाला आणि तुझी पुरावे सिद्ध होई तिथं मस्त आहे आता क्लिअर उत्तर दिलं ना तुला काय आंदोलनातली माहिती आहे तुला काय कोपरिडीतली माहिती आहे तू त्याच्याबद्दल आमच्यावर गुन्हा दाखल कर बोम काय होणार आहे तुमच्या सांगा चला तुमच्या नाही मिळणार आहे का तू गुन्हा दाखल कर कमिशनर आम्हाला बोलवतील पण पुराव्या निश्चित हो नसता युधून पुढे तो यावर पलटाणार आहे सगळा आरोप करताना विचार करून कर विनाकारण भिकाला लागू नको आणि कोणत्या तरी जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला डाग लावू नको ध्यानात राऊ दे मागणी केली तुम्ही मला आता त्याची मागणी वगैरे केली सुरक्षा नाही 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 सुरक्षित नकोच हे बोलतोय मी मैदान पाहिजे ना खरकाट्याला करायची मैदान पाहिजे त्याला शक्य मे येऊन धंदे नको मैदान मोकळं पाहिजे ना घातपात करायचं एका बाप्पाच्या आवला दे ये, ये देखा, पुरा मी पुर माझ संरक्षण काढले मी माझ्या जालन्याच्या एस पी साहेबांना विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा मग तुम्ही ये तुला का व्हायचं तवा आकले नको रे हिजडे धंदे करू याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव आणि आता त्याच आरोपीच्या तोंडून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमच्या दोघाचेच नाव घेतोय तू जर धुपल्या तांदळ होता आरोपी त्यांनी सगळ्याचे नारपो टेस्ट करा म्हणायला पाहिजे मग तरी असता आम्हाला तो, तो आमचे दोनच याचा अर्थ हे खरकट पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा साधायला लागलाय आणि पुन्हा मराठ्या मराठीत लावून द्यायला लागलाय ला ला। आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धन्याने रचलाय याच्यात अशी शंका त्याच्या कालच्यापासून यायला लागली